जालना रोड भागातील काकूनाना गॅरेज लाईन परिसरात शॉर्ट सर्किटमुळे घराला भीषण आग लागली. यामध्ये 16 लाख रुपयाचे नुकसान झाल्याची घटना घडली आहे. बीड शहरातील जालना रोड भागातील काकूनाना गॅरेज लाईन परिसरामध्ये एका घराला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागल्याची घटना घडली. आज बुधवारी दिनांक 1 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. यामध्ये तब्बल 16 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. यावेळी तात्काळ घटनास्थळी बीड नगर परिषद अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले होते आणि आग विझवण्यात आली. मात्र या आगीत 16 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. अखिल भारतीय मराठा महासंघाचे बीड जिल्हाध्यक्ष बापूसाहेब साळुंके यांचे ते घर होते. जालना रोड परिसरातील काकूनाना गॅरेज लाईन परिसरात त्यांचे घर होते. आज बुधवारी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान अचानक शॉर्ट सर्किट झाल्याने घराला भीषण आग लागली होती. यामध्ये आगीने संपूर्ण घराला वेढले असल्याने घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. यामध्ये तब्बल 16 लाख रुपयाचे नुकसान झाल्याचा अंदाज साळुंके कुटुंबियांनी वर्तवला आहे. तरी प्रशासनाने पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी देखील मागणी या कुटुंबियांनी केली आहे.